अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय माझ्या आजच्या नव्या एका युट्यूबच्या ब्लॉगमध्ये. तर आता ह्या ठिकाणी आपण बघू शकताय की जे अ, आंतरवली सराटेमधून जे लोक अ, मुंबईसाठी रवाना झाले आहेत, तर ते मुं- आंतरवली सराटेतूनच नाही तर अवघ्या महाराष्ट्रामधून लोक जात आहेत आणि मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांना पाठिंबा देण्यासाठी आपण कुठून आला आहात?
बोरगाव बुद्रुक, केज तालुका.
बर, आता इथून कसं कसं आपला जाण्याचा कसा मार्ग आहे?
सांग एक इकडे.
आता इथून आम्ही शहागड, शहागडहून पाटलासोबत माग, पुन्हा पाटलाच्या मागच पुन्हा श- शिवनेरीला आमचा मुक्काम आहे.
शिवनेरीला.
हा हा.
अच्छा, म्हणजे किती दिवसाचं सगळं स- सामान तुम्ही घेऊन चाललेला आहात?
आता आम्ही एक अ, महिन्याचं सामान घेऊन चाललो. सगळं गॅस एक किचनच आम्ही एका गाडीमध्ये किचन परिपूर्ण बनविले आणि एक आमची एक पंचेचाळीस लोकांची टीम आहे आणि पंचेचाळीस लोक आम्ही एक सोबत चाललो. आता असं जाणार आहेत की आरक्षण घेतल्याशिवाय माघारी नाही. पूर्ण जी आर पूर्ण जी आर निघल्याशिवाय तिथून माघारी नाही. पूर्ण म्हणजे आमचे तज्ञ आहेत, आमचे जे आहेत, आमचे वकील सगळे आहेत आमच्यापाशी. आता आता आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही. बरं, आरक्षण हे आमचं आहे, आमच्या हक्काचंच आम्ही मागतोय. आता पस्तोर आम्हाला गरज नव्हती. आमच्या बापदादाकडे जमीन एक शंभर एकर होती, तिथून पन्नास एकरवर आली. आता आमच्या चुलत्याकडे आली प- तीस पस्तीस एकरवर. आता आमच्या पुन्हा भावाकडे आली. आमच्या आता नऊ एकर जमिनीमध्ये आमच्या तीघ तिघ जण आहेत आम्ही. नऊ एकर मध्ये तीन तीन एकर आली. आमच्या दुसऱ्या भावाला तर तीन मुलं आहेत, त्यांना एक एक एकर जमीन आली. काही जमीनहीन झाले, जमीनच नाही त्यांना कसलीच. मग मला सांगा, आमच्या आता लहान लहान मुलं आहेत, आमची पिढी तर गेली इथून, आमची पिढी संपली. आमची आम्ही संपवली, आमच्या अं, बापदादांनी संपवली म्हणायचे का आजपासून कुणीच्या लढ्याला उठून उठलं उठलं नाही.
पण आता प्रमुख मागण्या नेमक्या काय असणार आहेत?
आता आमच्या प्रमुख मागण्या, आमचा जी पहिला जी जी आर होता सगळे सोयऱ्याचा, ती जी आर आमच्या हातापाशी हातात पडल्याशिवाय आम्ही माघारी येणार नाही.
हा. बरं, ह्या आता जे कुणबी सर्टिफिकेट जे वाटलेले आहेत आणि अ, जेव्हा पाटलांनी हे अ, आरक्षणाचा मुद्दा काढल्याच्या नंतर कुणबी सर्टिफिकेट वाटले, त्याचा किती फायदा झालेला आहे लोकांना?
तिथे भरपूर लोकांना फायदा झाला बघा. आता प्रत्येक जण सांगेल तर काय मला काय एवढा काय आकडा लक्षात नाही आता, पण अं, पुष्कळ लोकांना झाला. आता आमच्या नातेवाईकाला बी फायदा झाला त्यातून. फीस आमच्या नातेवाईकाच्या पाहुण्याच्या मुलाला फीस माफ झाल्या. जिथं एक लाख पस्तीस हजार फीस होती तिथं अकरा हजार फीस मध्ये त्याचं काम झालं. बरं ठीक आहे, अं, त्यांना म्हणलं तुमचं प्रमाणपत्र आम्हाला द्या. पण पुन्हा प्रॉब्लेम आम्हाला असा यायला लागला की त्यांचे सगळे सोयरे म्हणजे त्यांच्या घरातलं एक कुटुंब आहे, त्यांच्या एका कुटुंबातलं एका जणाला प्रमाणपत्र भेटलं, पण त्यांचे सगळे सगळे म्हणजे त्यांची बावकी त्यांना सध्या प्रमाणपत्र भेटत नाही. आता त्यांचे सोयरे आम्ही, आता हे सगळे सोयऱ्यासाठी आम्ही चाललो.
तर मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की अशा प्रकारे
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
अशा ठिकाणी अ, जल्लोषात आणि उत्साहात अ, इथून लोक मुंबईच्या दिशेने रवाना अ, होत आहेत. आणि अ, जसं की त्यांनी सांगितले आहे अ, मराठा बांधवांनी की किमान एक महिन्याचा पुरेल एवढं सामान आम्ही इथून घेऊन निघणार आहोत. आणि अ, त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अनेक गाड्या अनेक गाड्या अशा अ, निघालेल्या आहेत आणि डीजे वाजत गाजत इथून चाललेला आहे. आणि हे हे असे बघू शकता तुम्ही, ती कोटीची गाडी आहे आणि ह्या ठिकाणी सुद्धा अशा गाड्या निघालेल्या आहेत.
मस्साजोग येथील अ, स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या गावातून अनेक मराठा बांधव मुंबईच्या दिशेने रवाना झाले. अनेक लोक मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत.
तर ह्या ठिकाणी अ, मराठा बांधव जे आहेत ते अ, मुंबईच्या दिशेने अ, निघालेले आहेत आणि अशा प्रकारचे
एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
अशा प्रकारचे इथून अशा प्रकारे एक जल्लोषात आणि उत्साहात मराठा बांधव निघालेले आहेत. आणि अ, जिथे जिथून युट्यूबच्या तर हे अ, जे आहे तर तुम्ही बघू शकता अशा ठिकाणी हे मराठा बांधव संपूर्ण अ, एक होऊन एकजुटीने सगळे निघालेले आहेत आणि अ, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत, बघूया त्यांचं काय मत आहे ते.